आजचा व्लॉग आज थोडा स्पेशल आहे. तर guys, welcome back to my channel. आज मी अ, शेवटच्या गुरुवारची पूजा करते मार्गशीर्षची. तर अ, सगळी तयारी मला <laughs> करावी लागते कारण मम्मीला करायचं नाही आहे. So starting from all of the like scratch की सगळंच करावं लागतं. रांगोळी, फुलांची रांगोळी काढली. मम्मी तर <coughs> सॉरी मम्मी तरी ओरडत होती खूप. तर मी स्वतःला आधी हळदी कुंकू छान लावून घेतलं. त्याच्यानंतर मग पूजेला सुरुवात केली. भावाला मध्ये मध्ये बोलवत होती की बाबा ये हेल्प करायला थोडंफार, कारण सगळंच वरून आणायचं मग टाकायचं सगळं, ते करणं खूप अवघड होतं माझ्यासाठी. मी पहिलीही असताना केलेलं आहे, म्हणजे मागच्या वर्षीही केलं आहे, त्याच्या मागच्या वर्षी केलं आहे, लाचच ॲक्च्युली, कारण मम्मीला करायचं नव्हतं. एक टायमाला मम्मा यू एस एला होती, सो त्याच्यासाठी मला करावं लागत होतं. हे उद्यापन आहे लास्ट गुरुवार मार्गशीर्षचा. तर मे बी काही चुकलं असेल तर मी ऑलरेडी माफी मागितलेली आहे की माझ्याकडून काही चुकलं असेल तर खरंच माफ करा, because काही गोष्टी असतात त्या आपल्या लगेच समजून येत नाहीत आणि आत्ताशी सुरुवात आहे आपली, तर थोडंफार भीती वाटते. तर आता देवीची स्थापना होत आहे. मी महालक्ष्मीची पूजा, नंतर ॲक्च्युली पहिली गणपती बाप्पाची पूजा, मग महालक्ष्मीची पूजा. मी मस्त गळ्यातले आणले होते दोन, तर एक मी घातलं आणि एक महालक्ष्मी यांना ठेवलं. त्यांचे मी वस्त्र पण आणले होते. आज गुरुवार आहे ऑफकोर्स, श्री स्वामी समर्थ, आणि त्यासाठी मी म म्हणून येल्लोही आणला होता. त्यामुळे ते खूप जास्त सुंदर दिसत होतं. मस्त मूर्ती साफ करून घेतली, मुखवट, त्याच्यानंतर आता त्याच्यावर मंगळसूत्र, then ठुशी आणि मग एक छानसं गळ्यातलं घालून त्यांना मी स्थापन स्थापन केलं. आता उद्या ॲक्च्युली उद्यापन पण करावं लागणार आहे, त्यामुळे हळदी कुंकाचा समारंभ पण होता. आमच्या पूर्ण बिल्डिंगमध्ये मी सगळ्यांना बोलवलं होतं हळदी कुंकासाठी. त्याच्यासाठी आम्ही केळं, त्याच्यानंतर एक फूल असतं, मला त्या फुलचं नाव नाही माहिती, बट it's पर्पलचं पर्पल कलरचं फूल असतं, तर ते देऊन मग पुस्तकं देऊन, ज्याचं ॲक्च्युली एक स्टोरी आहे बिहाइंड दिस, तर त्यासाठी सुद्धा मी माझ्याकडे ती स्टोरी म्हणजे ते पुस्तक आहे, ते पुस्तक हर म्हणजे पाच गुरुवारी वाचायचं असतं. उपवासही होता, काही सकाळपासून खाल्लेलं नव्हतं मी. ऑलमोस्ट दुपारी मी नॉर्मल फळं आणि थोडीशी खिचडी खाल्ली जी भूमीने बनवून दिली होती. सो या, आणि आता ही सुरुवात आहे पूजेची माझी. शांतपणे एकदम मन लावून पहिलं सगळं मी स्थापन करून म्हणजे पूर्ण जागजागी ठेवून घेतलं and then started from like छान पूजा. मी ॲक्च्युली ह्या ज्या बोलतात ना पंत्या आहेत त्या पण ठेवल्या होत्या, समई म्हणतात, समईला सगळं झाडून घेतलं, मस्त रांगोळी फुलांची काढून घेतली आणि पूजेला सुरुवात केली. आता पूजेला सुरुवात करायचं म्हणलं तर आधी अभिषेक होतो गणपती बाप्पाचा, मग लक्ष्मी मातेचा, आणि मग ते मी चांदीचे आमचे जे पण मूर्ती आहे ते ठेवते, मग त्याच्यावर फुलं, त्याच्यानंतर स्त्रीयंत्र आहे त्याच त्याचेही पूजन केलं मी. तर ते मला एक छान वाटतं, चांगली वाईब येते. मी कमळ ॲक्च्युली घेतलं, मला खूप आ मला खूप आवडतं पण मम्मी आधी घ्याय मतलब ती तरी घेत नव्हती, पण मी आता काल सगळं सामान आणलं, तो मी घेतलं, म्हणलं मला हवं आहे, त्यामुळे तेही चालू आहे. छान पूजा झाली, मजा आली. तुम्ही पूजा बघू शकता. You can just have a reference for next year हा गाईज. जे पण न्यू लाईक माझ्या एजच्या मुली आहेत ज्या आता आता स्टार्ट करतायत गुरुवारची पूजा करणं, खरंच खूप छान आहे. आणि ह्याच्या मागची the story खूप जास्त भारी आहे. म्हणजे तुम्ही जर यूट्यूबवर यूट्यूबवर नक्की टाका आणि यूट्यूबवरती ऐका, because ती पुस्तकात आहे. मी पुस्तकात वाचतो, कारण आम्ही पुस्तक वाचतो, जे मी आता स्टार्ट केलेलं आहे पुस्तक वाचायला प्रॉपर. आणि माझी मम्मी मध्ये मध्ये टोकत होती खरी की काय नीट कर, बरोबर कर, कारण ऑफकोर्स किती वर्ष झालं तरी एक असतं की हो तू नीट करा बघा. आणि मग पूजा झालं माझं वाचून, त्याच्यानंतर मग एक छान आरती केली गणपती बाप्पाची, त्याच्यानंतर मग देवीची, आणि then last कर्पूर कर्पूर आरतीही केली. आणि मग मस्तपैकी छान पाया पडून भावाने, माझ्या भावाचं ॲक्च्युली हे असं आहे की माझ्या पंचामृतमध्ये ना मला तूप आवडत नाही, पण तूप टाकणं हे एक खरंच असतं, एक प्रथा आहे पंचामृतमध्ये.
आणि मग मी ते खाल्लं. आणि प्लीज गाईज, पूजा बघा, खूप सुंदर आहे. प्लीज कमेंटमध्ये सांगा कसं वाटलं आणि सबस्क्राईब करा.